ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राधे राधे श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की, गोपालकृष्ण भगवान की जय असा जयघोष करत ढोल ताशांच्या गजरात बालगोपाळांनी अभिनव अशी सायकल दहीहंडी फोडली आहे. जेधे सोशल वेलफेअर फाऊंडेशन आणि इंद्राणी बालन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं श्री शिवछत्रपती मित्रमंडळाच्या संयोगातनं शुक्रवार पेठेमधील जेधे मॅन्शन पंचमुखी मारुती मंदिर इथे अभिनव सायकल दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. बालगोपाळांनी ही अभिनव सायकल दहीहंडी फोडून आनंद उत्सव साजरा केला. या सायकल दहीहंडीमधील 200 सायकलींचे मोफत वाटप हे भोर, राजगड, मुळशी तालुक्यातील रायरी, सोंडे, माथाना, कोंदवाडी, मेटपिलावार तसेच पाली बुद्रुक, वाझेघर बुद्रुक, लव्ही बुद्रुक, खेचरे, कळमशेत, बेलावडे, मांदेडे तसेच 22 सैमल या अतिदुर्गम भागामध्ये वसलेल्या गावांमधील विद्यार्थ्यांना आणि पुणे शहरामधील मध्यवर्ती भागामधील गरजू विद्यार्थ्यांना करण्यात आल्या. यावेळी सायकलींच्या मधोमध क्रेनला बांधलेली दहीहंडी सर्वांचंच लक्ष वेधून घेत होती. मृत्युंजय वाद्यपथक, गणेशा वाद्यपथक या दोन पथकांनी बहारदार असं ढोलवादन केलंय. यावेळी उद्योजक पुनीत बालन तसेच पोलीस उपायुक्त ऋषिकेश रावले, सहाय्यक पोलीस आयुक्त साईनाथ ठोंबरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण, माजी नगरसेवक अविनाश बागवे, संयोजक कान्होजी दयानंद जेधे तसेच गौरव बोराडे, मंडळाचे कार्यकर्ते बलराज वाडेकर, साहिल भिंगे, साईराज नाईक, प्रीतम परदेशी, उमेश सपकाळ, मंगेश कोंढरे, राजवीर जेधे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
200 गरजू मुलांना, गोरगरीब मुलांना सायकल वाटपचा प्रोग्राम आहे. फक्त सायकलच वाटप नाही, तर पुढचा पण विचार केलेला आहे. शाळेत जाताना ज्या मुलांना पायी पायी जायला लागायचं, जिथे रस्ता कठीण होता, अशा ठिकाणचे मुलं त्यांनी निवडलेले आहे. मुलं पण आहे, मुली पण आहे, सगळ्या वेगळ्या वेगळ्या वयोगटाचे मुलं मुली आहेत. याच्यामध्ये पुढचा विचार असा आहे की फक्त सायकल वाटप करून ते थांबलेले नाही आहेत, तर पुढे जाऊन त्यांना खर्च नको. त्यांच्या शाळेच्या जीवनामध्ये जे आर्थिक परिस्थिती कठीण असते, अशा टाईममध्ये सायकल रिपेअर करणं हे पण कठीण पडून जातं. पण असा पण विचार करून सायकल पण ट्यूबलेस टायरवाले आहेत, सायकल पण एकदम लो मेंटेनन्सवाले आहेत, अशा सायकलांचा वाटप केलेला आहे. इथे हा जो दोन्ही फाउंडेशननी उपक्रम घेतला त्याच्यामध्ये मला आमंत्रित दिलं, याच्यासाठी मी या दोघांना धन्यवाद मानतो. आणि हा चांगला उपक्रम आहे, याला हातभार लागायला पाहिजे, याला पूर्ण सपोर्ट असला पाहिजे, म्हणून मी पण पूर्ण आनंदाने इथे उपस्थित राहिलेलो आहे.
पद्धतीने दहीहंडी साजराच होती, पण जे संध्याकाळी 3:30 वाजतापासून जे सर्व सार्वजनिक गणेश मंडळांना एकत्र घेऊन जी आपण दहीहंडी साजरा करतो लालमहल चौकात 3:30 वाजतापासून, ती पण डीजे मुक्त दहीहंडी आहे. त्याच्यात फक्त पारंपरिक वादन, ढोलताशा असेल, उज्जैनचा महाकाल असेल, प्रभात बँड असेल आणि संध्याकाळी 7, 7:15 नंतर जी मुंबईची वर्ली बीट्स बँजो आहे त्यांच्या वादनावर पारंपरिक पद्धतीने दहीहंडी साजरा होतो.
अमोल उदमले, C 24 तास, पुणे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.